हॅलो, नमस्ते सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. कशा आहात सर्वजणी? मस्त आहात ना? आणि दिवाळीमुळे व्यस्तही असाल, तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही जी लगबग तुम्ही पाहतायत ही आहे आमच्या घरात एक नवीन पाहुणा आलेला आहे. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर TV booking केला होता. आता हा TV घरी आलेला आहे, पण आम्हाला हा भिंतीमध्ये फिट करायचा आहे. तर शोरूममधून माणूस येणार आहे, मॅकॅनिक कंपनीतर्फेच येणार आहे, तर त्याची आम्ही वाट पाहत आहोत. तर आता हा मॅकॅनिक आलेला आहे. बराच उशिरापर्यंत त्याची वाट पाहिल्यानंतर हा आला आहे. पण झाली गंमत अशी की आम्हाला ते जे रॅकेट हवं होतं ते मिळालं नाही, याने हे दुसरंच घेऊन आलेलं आहे. तर त्याचं तो सेटिंग करतो आहे. त्याने 2 वेळा TV fit केला भिंतीमध्ये आणि 2 वेळा तो काढावा लागला, कारण त्याच्याकडून अँगलचं सेटिंग चुकत होतं. त्यामुळे खूप वेळ गेला, पुष्कळ वेळ गेला. ही मुलं अशी काय होतं, नवखी मुलं कंपनी पाठवते ना, ह्या नवख्या मुलांना चांगलं ट्रेनिंग दिलं जात नाही. मग त्यातून हे असं नुकसानच म्हणावं लागेल, कारण भिंतीला टोटल 6 वेळा होल पाडले गेले आणि कचरा झाला तो वेगळाच, आणि भिंतीला एवढे होल पाडू नये म्हणतात, पण नाईलाजाने आता त्याच्या चुकीमुळे एवढ्या वेळा होल पाडावा लागला. अक्षरशः आम्ही अगदी कंटाळून गेलो होतो. खूप वेळ त्यामध्ये वाया गेला आणि तरी आम्ही पेशन्स ठेवले, त्याला काहीच बोललो नाही. त्याला हवं तेवढं सहकार्य तसं केलं आणि एकदाचा तो TV fit करून घेतला. त्यानंतर मग आली साफसफाई, ती साफसफाईसुद्धा करून घेतली. आता TV म्हटलं की घरामध्ये एक महत्त्वाचा सदस्यच होऊन जातो. आपल्याला त्या टीव्हीच्या तालावरच राहावं लागतं बरं का. अशा प्रकारे बराच वेळ त्या मुलाने, मॅकॅनिकने घेतला आणि खूप परिश्रमानंतर तो TV आमचा भिंतीला फिट झालेला आहे. माझे मिस्टर आणि मुलगा अगदी वैतागून गेले होते, पण कोणीच त्याला आम्ही काहीच बोललो नाही. त्याला मदत केली आणि हवं तसं तो नंतर TV आम्ही त्याच्याकडून लावून घेतला. असो, एकदाचं नवीन सदस्याचं स्वागत झालेलं आहे. ऐन दिवाळीला सणासुदीच्या दिवशी TV महाशय यांचं स्वागत केलेलं आहे आम्ही. आणि ह्या TVला, ह्या सदस्याला मी ॲक्सेप्ट केलेलं आहे घरामध्ये. आता ते तुम्हाला सांगते का आणि कसं ते.
आता आधी ना मी सर्वात आधी तुम्हाला सांगते की माझ्याकडे टीव्ही का नव्हता. दोन मुद्दे आहेत की नाही माझे, टीव्ही का नव्हता आणि आता मी टीव्ही का घेतला. तर तब्बल माझ्याकडे 12 वर्ष टीव्ही नव्हता. आता हे 13वं वर्ष चालू आहे, पण यंदा टीव्ही घेण्याचा निर्णय मी घेतला. तर टीव्ही यासाठी नव्हता की झालं होतं काय की मी जे अनुभवलं टीव्हीमुळे, म्हणजे काय होतं की टीव्ही हा आपल्या घरातला आपल्यापेक्षा जास्त महत्त्वाचा एक पाचवा सदस्य होऊन जातो. म्हणजे हम दो हमारे दो किंवा जे काही आपल्या घरात मेंबर असतील ना, त्या सगळ्यांपेक्षा टीव्ही हा अत्यंत महत्त्वाचा होऊन जातो. टीव्ही एक दिवस जरी बंद असेल तरी चैन पडत नाही. आणि घरात जे सदस्य असतील ना जेवढे, त्या सगळ्यांना हा टीव्ही आकर्षित करून घेतो. प्रत्येकाला वाटतं की माझ्या हातामध्ये रिमोट हवा. थोडा वेळ तुझ्याकडे होता रिमोट, चल आता मला दे. मुलगा म्हणणार की आता मला हवा रिमोट, मुलगी म्हणणार मला हवा रिमोट, मिस्टर म्हणणार आता मला हवा रिमोट, मी पण म्हणणार की आता मला हवा रिमोट. मला जे पाहायला आवडतं ते मुलांना पाहायला आवडत नाही, मुलांना जे आवडतं ते मला पाहायला आवडत नाही. असं ते आवड निवडीचा प्रश्न येतो. हळूहळू म्हणजे मोबाईल आले प्रत्येकाकडे, गरजेनुसार मोबाईल घ्यावे लागले. मुलांच्या हातात सुद्धा मोबाईल आला, माझ्या हातात सुद्धा मोबाईल आला. मग आता राहिला टीव्ही. पाहून पाहून काय पाहणार तर मालिका. बरं, ह्या मालिकांचं सुद्धा अशी गंमत ना, एक त्या मालिकांमध्ये गुंतलो ना आपण की सगळी कामं त्यावेळेस बाजूला सारली जातात. बाजूला कामं सारून सारून पहिलं ती मालिका पाहत बसायचं. मग त्या मालिकेची एवढी सवय लागायची आणि एवढं त्या मालिकेच्या आहारी जातो माणूस की त्यावेळेस कोणी पाहुणेही येऊ नये असं वाटतं, किंवा आलेला पाहुणा घड्याळाकडे पाहिलं जातं, बाई केव्हा जाईल हा पाहुणा, बाई आता मालिका सुरू व्हायची वेळ आली, केव्हा जाईल. मग त्या पाहुण्याला जबरदस्तीने गोड गोड बोलून घालवून द्यायचं. एक असंही कधी कधी घडलेलं आहे बरं का, की त्यावेळेस कोणी येऊ नये किंवा आलेल्यांनी जास्त वेळ थांबू नये, कारण रिपीट पाहायची सोय नव्हती की नाही मालिका त्यावेळेस. म्हणजे मी 12 वर्षापूर्वीचं सांगते, तर रिपीट पाहिलं जात नव्हतं, वेळही नसायचा तेव्हा. मग हे सगळं आलं. शिवाय मालिका जर आवडली तर असं एक ठराविक वेळेमध्ये ती मालिका संपायला हवी, म्हणजे जास्तीत जास्त 1 वर्षात ती मालिका संपावी. पण त्या मालिका इतक्या पुढे पुढे 2 वर्ष 3 वर्ष खेचल्या जातात ना, आणि जबरदस्तीने त्याच्यात कथानकं आणि पात्र घुसवली जातात.
मग ते कुठेतरी रटाळवाणं वाटतं की अरे 3-3 वर्ष आपण आपला वेळ घालवतो आहे. शिवाय कधी कधी ती मालिका चला आपल्या श्रद्धेला धरून असते तोपर्यंत ती बरी वाटते. जो बघा मी महत्वाचं बोलते, जोपर्यंत मालिका श्रद्धेला धरून असते ना तोपर्यंत ती पाहायला बरी वाटते. पण त्याच्यात अंधश्रद्धेचा अवडंबर माजवलं ना की मग कुठेतरी तेही मग कंटाळवाणं वाटतं. किंवा काही मालिकांमध्ये खूप अतिशयोक्ती दाखवली जाते, मग तेही नको वाटायचं पाहायला. मग अशा प्रकारे ना कुठेतरी ना त्या टीव्हीचा कंटाळा आला. बातम्यांमध्येही तेच तेच राजकारण्यांचं, याने याला टोमणा दिला, त्याने त्याला टोमणा दिला, मग याने याला काय उत्तर दिलं, त्याने त्याला काय उत्तर दिलं. खरं सांगायचं म्हणजे मला कधी मालिका नंतर आवडल्याच नाहीत. टीव्हीचा कंटाळाच आला होता. टीव्हीची गरज केव्हा वाटायची? ज्यावेळेस काहीतरी नैसर्गिक काहीतरी घटना घडलेली आहे, म्हणजे कुठे नैसर्गिक हा नॅचरल, मग ते घडलेली घटना मग ती पाहण्यासाठी तेवढ्या टीव्हीची आवश्यकता वाटायची. किंवा नेचरचे व्हिडिओ जे मोठ्या स्क्रीनवर पाहायला खूप चांगले वाटतात, नेचर पाहण्यासाठी. त्या टीव्हीला मी रिचार्ज दर महिन्याला 300-600 रुपये दर महिन्याला भरते. कशासाठी? त्या टीव्हीचा उपयोग काय आहे? जर हातामध्ये मोबाईल आहे तर टीव्हीचा उपयोग काय? तो टीव्ही फक्त एक मनोरंजनाचं साधन आणि हॉलमधला एक शोचा पीस की ज्याला दर महिन्याला 300-600 रुपये भरायचे. म्हणजे दारापुढे हत्ती पोचल्यासारखं मला वाटायला लागलं तो टीव्ही म्हणजे बरं का. मला मोबाईल परवडले, मला मोबाईल आवडला की त्याच्यात रिचार्ज केला तर फोनही होतात आणि आपल्याला हवं तेही पाहायला मिळतं, बातम्याही त्यात दिसतात, सगळंच दिसतं. मग एकदा काय झालं, टीव्ही बिघडला. टीव्ही बिघडला, मग मी त्यानंतर नवीन टीव्ही घेण्याला नकारच दिला. म्हटलं नकोच आहे मला तो टीव्ही, कारण मी कामधंदा सोडून तो टीव्ही पाहत बसते. मग तब्बल 12 वर्ष टीव्ही नव्हता घरात. घरातले विचारायचे मला टीव्ही घ्यायचा का, घ्यायचा का? मी म्हणायची नाही, नको. आणि कित्येक जण जे बाहेरच्या माझ्या मैत्रिणी आहेत, नातेवाईक असतील, त्यांना वाटायचं, त्यांना आलं की वाटायचं की अरे यांच्याकडे टीव्ही नाही. तर कदाचित त्यांना असंही वाटायचं बरं का की यांना टीव्ही घेण्याची कदाचित यांच्यात ऐपत नसेल. काही काही माझ्या मैत्रिणी ज्या अगदी जवळच्या होत्या ना, त्या मला म्हणाल्या, ए आम्ही तुला टीव्ही घेऊन देऊ का गं, अमुक अमुक मालिका खूप छान लागलेली आहे, तू बघ ना ती मालिका, आम्ही हवं तर तुला टीव्ही घेऊन देतो. असं त्यांना वाटायचं कदाचित माझ्यामध्ये ऐपत नाही, पण तसं नव्हतं.
माझ्यामध्ये ऐपत अशी आली होती की मी टीव्हीला टाळू शकत होती. ही खूप मोठी ऐपत माझ्यामध्ये आली होती की मी टीव्हीला टाळू शकली 12 वर्ष, आणि याचा मला खरंच खूप अभिमान वाटतो. मला ही गोष्ट तुम्हाला शेअर करावीशी वाटते. सगळं काही उपलब्ध असताना घरामध्ये 12 वर्ष टीव्ही नाही याचं मला कौतुक आहे. कित्येक लोकांनाही कौतुक वाटायचं माझ्या हॉलमध्ये आलं की अरे तुमच्याकडे टीव्ही नाही, कमाल आहे तुमच्याकडे टीव्ही नाही. आणि ही गोष्ट मला खरंच शेअर करावीशी वाटली. हॉलमध्ये माझ्याकडे पुस्तकांचं कपाट आहे. पुस्तकांचं कपाट मला आवडलं, ते मी हॉलमध्ये ठेवते. टीव्हीच्या जागी पुस्तकांचं कपाट. तर असं ते एकंदरीत या कारणांमुळे मी टीव्ही नव्हता घेतला. आता मी सांगते की मी टीव्ही का घेतला. काय झालं की मी जे तुम्हाला म्हटलं ना की 300 600, कमीत कमी 300 जास्तीत जास्त 600 रुपये महिन्याला भरायचे टीव्हीला. तर मी म्हणायची की कोणी भरायचे, हे कशासाठी भरायचे? टीव्ही सिरियलमध्ये मालिकांमध्ये लोक काम करतात, ते त्यांचं पोट भरतात, आपल्याला त्याचा काय उपयोग? ज्यावेळेस मी टीव्हीवर येईल त्यावेळेस मी टीव्ही घेईल, किंवा माझ्या घरातला कोणता सदस्य जर टीव्हीवर आला तर त्याला पाहण्यासाठी मी टीव्ही घेईल. बरोबर आहे ना? माझे घरातलं कोणी त्या टीव्हीवर नाही तर मी टीव्ही कशासाठी घेऊ? काय की आता माझा मी यूट्यूब चॅनल उघडलेला आहे, तुम्ही पाहतच आहात आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने चॅनल हळूहळू ग्रो व्हायला लागलेला आहे. तुम्ही इतका छान मला सपोर्ट देत आहात. मग आता वाटलं की चला आता आपण स्वतःला टीव्हीवर पाहू शकतो. तर मी माझे व्हिडिओ तर पाहणारच आहे टीव्हीवर, पण आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये ना कित्येक अशा महिला आहेत ना की इतके सुंदर व्हिडिओ आहेत त्यांचे, डेली ब्लॉग आहेत, किचन रेसिपीचे चॅनल आहेत त्यांचे. खूप मेहनत करावी लागते बरं का त्या किचन रेसिपीसाठी. तर आणि डेली ब्लॉगचे तर चॅनल अजूनच सुंदर आहेत. काही काही महिला खरंच इतकं छान बोलतात, इतकं सुंदर एडिटिंग करतात ना की ते एडिटिंग बघण्यासाठी मी टीव्ही घेतलेला आहे की ह्या कसं एडिटिंग करतात आणि ती टीव्हीवर बघायला खूप मजा येते. मला एवढं एडिटिंग करता येत नाही, पण खरंच काही काही महिला खूप छान त्यांचे व्हिडिओ बनवतात बरं का. आणि विशेष म्हणजे खूप छान मार्गदर्शन करतात, रोजचा अनुभव सांगतात, त्यांची बोलण्याची शैली सुद्धा इतकी छान आहे आणि इतकं सुंदर मोटिवेशनल व्हिडिओ आहेत, इतका चांगला अनुभवातून सल्ले देतात ना की खरं त्यांचे व्हिडिओ पाहिले तर वाया नाही जात बरं का. आपल्याला त्या व्हिडिओमधून खूप खूप काही शिकायला मिळतं. एवढंच नाही म्हणत बरं का मी, खूप काही त्या व्हिडिओमधून आपल्याला शिकायला मिळतं, सल्ला मिळतो, आपण कुठे चुकलो, त्याच्यातून त्या कुठे चुकल्या, त्यातून त्या काय शिकल्या, त्यांचं कुठे चांगलं होत, योग्य होतं वागणं, त्यातून त्यांना काय फायदा झाला, त्या कशा एडिटिंग करतात, कसा खर्च वाचवतात, कुठल्या दुकानात काय आहे, कुठल्या शहरामध्ये काय आहे, ही प्रत्येक महिला आपापल्या परीने व्हिडिओ बनवते आणि टाकते. कोणता पदार्थ कसा बनवायचा सगळं. तर खरंच मी माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ, डेली ब्लॉग म्हणा किंवा किचन रेसिपीच्या व्हिडिओ म्हणा, ते पाहायला मला ह्या टीव्हीवर मला खूप आवडणार आहे. आणि माझ्या व्हिडिओ खाली ज्यांच्या ज्यांच्या कमेंट आहे त्यांच्या व्हिडिओ तर मी नक्की आवर्जून पाहणार आहे. जर मला कमेंट मिळाल्या तर मला बरं वाटेल.